सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानम. बडबड शांत करा, कोणी बोलू नका. आपण सनातन हिंदू धर्मी अत्यंत शिस्तप्रिय आहोत आणि म्हणून आपण सर्वांनी स्वयंशिस्त पाळायची. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगीराज. योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज, हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, नारायणगिरीजी महाराज आणि रामगिरीजी महाराज. सर्व पेठाच्या इमारतीचा पाया गंगागिरी महाराजांनी घातला. हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी या पीठाच्या इमारतीचा स्तंभ झाले.
अशोक साठेल बोलू.
आणि या इमारतीचा कळस जर कोण झाला असेल तर ते ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज झालेले आहेत. आणि या कळसावर धर्मध्वजा लावण्याचं काम जर कोणत्या संताने केलं असेल तर त्या संताचं नाव आहे महंत सद्गुरू गुरुवर्य रामगिरीजी महाराज. मी रा म गी री एक एक शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो. जे साक्षात राम स्वरूप आहे, ज्यांनी तुमच्या आमच्या मनाचं मंदिर करण्याकरता स्वतःच्या अंगाला राख लावलेली आहे आणि सर्वस्व समाजाकरता झोकून दिलेले आहे. मग गिरी गोसाव्यांचे जे दशनाम आखाडे त्यांचे ते मुकुटमणी आहेत आणि री म्हणजे रीतीनच परमार्थ शिकवणारे आहेत, असे महंत सद्गुरू रामगिरी महाराज आहेत. 1900 आपल्याला 2024ला जो गंगागिरी महाराजांचा सप्ताह झाला, त्या सप्ताहामध्ये महाराजांनी जे काही भीष्म आणि युधिष्ठिर संवादामध्ये केलेलं वक्तव्य होतं की अन्यायाच्या विरुद्ध आपल्यावर जर कोणी अन्याय करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर कोणी प्रतिकार करत नसेल तर तो सुद्धा एक अन्यायच आहे. आणि म्हणून हे वक्तव्य सांगत असताना त्यांनी अल्लाह ताला के रसूल मोहम्मद पैगंबर साहब के बारे में कुछ बताया. आणि हे वाक्य निघल्याबरोबर महाराष्ट्राभर जिकडे तिकडे आमच्या कोणाच्या मनी नेहमी नव्हतं, कारण आम्ही वारकरी म्हणजे आपलं सहिष्णुता जपणारे माणसं.
पण आमच्या कोणाच्या मनी ध्यानीही नव्हतं. आणि त्यावेळेला अचानक असे दंगे आणि महाराजांविषयी अत्यंत गलिच्छ आणि खालच्या पातळीच्या मीडियावर या ठिकाणी आम्हाला पोस्ट पाहायला मिळाल्या. आंदोलन करीत संपूर्ण महाराष्ट्रभर केवळ एका वाक्यावरून की जे वाक्य सत्य आहे आणि ते सत्य आहे की नाही आहे, ते सत्य आहे की नाही आहे हे तुम्ही स्वतः अभ्यासा की महाराज काय खरं बोलले आणि काय खोटं बोलले. महाराज काहीच खोटं बोलले, परंतु एवढ्या तीव्र पद्धतीनं महाराजांच्या निषेधार्थ आंदोलन झाले आणि त्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या प्रकारे महाराजांच्या विषयी नारे देण्यात आले, नारे असे होते, गुस्ताखे नबी की सजा सरतन से जुदा, सरतन से जुदा. म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबरांची जर तुम्ही गुस्ताखी केली तर तुमचं मुंडकं आम्ही धडापासून वेगळं करून टाकू. त्याच्यात टाळी वाजवण्यासारखं काही नाही. आणि ज्या वेळेला ह्या घोषणा आम्ही ऐकल्या त्यावेळेला आमच्या सुद्धा भावना दुखावल्या गेल्या. पण तुम्हाला काय वाटतंय की फक्त रामगिरीजी महाराज बोलले, त्यांच्या विरोधात आंदोलन झाले म्हणून आपल्या भावना दुखावल्या? अजिबात नाही. तुम्हाला माहिती नसेल पण दिवसातून 5 वेळेला आपण आपल्या देवतेंचा आणि संतांचा अपमान सहन करतो. दिवसातून 5 वेळेला. आपल्याला अरबी कळत नाही म्हणून आपल्याला असं वाटतं चाललंय चाललंय चाललंय. पण ज्या वेळेला अजान निघते त्यावेळेला त्या अजानमध्ये ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, याचा अर्थ काय आहे? अल्लाह के सिवा इबादत के लायक इस दुनिया में कोई नहीं है. म्हणजे तुमचा वीरभद्र महाराज सुद्धा आणि तुमचा मारुतीराया सुद्धा पूजेच्या योग्यतेचा नाही असा भोंगा लावून तुम्हाला सांगितलं जातं.
मागे सारखं बरं जरा महिलांना दिसू दे, ते कशाला आलेलं आहे?
और मोहम्मद पैगंबर के सिवा कोई नबी नहीं,
हो आज मागे या थोडं.
म्हणजे कोणताच संत नाही, ईश्वराचा प्रेषित नाही.
सगळं पोलीस संरक्षण त्यांना कोणी काय हात नाही लावला.
आमच्या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, आमच्या संतांनी आम्हाला जो परमार्थ शिकवला हा त्यांचा अपमान नाही आहे. पाच टाइम सांगितलं जातं की अल्लाह के सिवा इबादत के कोई लायक नहीं है. त्यावेळेला आमच्या देवदेवतेंचा अपमान होत नाही का हे तुम्ही सांगा. पण तरीही तो अपमान आम्ही सहन करतो. त्यावेळेला आमच्या भावना दुखवत नाही, त्यावेळेला आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन करत नाही, त्यावेळेला आमचे शब्द तेच असतात, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई और भाईचारा. अरे हम चारा बनने लगे और वो भाई बन गए अभी.